नमस्कार, मी आज करणार आहे तुरीच्या डाळीची कोफ्ता करी. तर आज इथं मी ही तुरीची डाळ भिजवून घेतली 2 तास आणि स्वच्छ धुवून तयार करून घेतली. आता ही आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची, पण याला पाणी अजिबात घालायचं नाही. आपण आता कोफ्त्याचं वाटून घेऊ आणि करीचे साहित्य मी नंतर सांगते. आता ही डाळ घेतली आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यात टाकायचे आपल्याला थोडे जिरे, पाणी न घालताच ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. अशी थोडी रवाळ वाटून घ्यायची, एकदम फार बारीक नाही वाटायची. सगळीच डाळ मी आता वाटून घेते. ही डाळ आपली आता मस्तपैकी वाटून झाली. त्यामध्ये टाकायचे आपल्याला चिली फ्लेक्स, हे अर्धा चमचा चिली फ्लेक्स. तुमच्याकडे जर लाल मिरची असेल तर ती तुम्ही डाळीमध्ये वाटू शकता. चवीपुरतं मीठ आणि थोडी हळद आणि कोथिंबीर आणि थोडं आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं. 1 चमच्याभर तांदळाचं पीठ. तुमच्याकडे तांदळाचं नसेल तर तुम्ही डाळीचं टाका. हे मिक्स करून आपल्याला त्याचे कोफ्ते वळून घ्यायचे. असे कोफ्ते तयार करून घ्यायचे. आता हे कोफ्ते आपले सगळे तयार झालेत. हे आपल्याला आता तळून घ्यायचे. मंद गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे.
हे असे तांबूस रंगावरती झाले, हे आपल्याला काढून घ्यायचे. हे सगळे कोफ्ते आपले तयार आहेत. कोफ्ते तयार झाले. आता आपल्याला करी तयार करून घ्यायची. करीसाठी मी इथे घेतले एक वाटी दही आणि अर्धी वाटी खोबरं आणि थोडी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या. आपल्याला हे खोबरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आपल्याला मिक्सरला पाणी टाकून वाटून घ्यायची. यामध्ये मीठ पण टाकू आपण लगेच, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ह्याची एकदम पातळ मऊसूत अशी पेस्ट करून घ्यायची. असं बारीक वाटून घ्यायचं एकदम. आणि आपल्याला आता हे दही सुद्धा यामध्येच आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं, नाही तर तुम्ही रवीने पण घुसळून घेऊ शकता. हे पण आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचे. हे आता आपलं चांगलं मिक्स झाले. थोडंसं आपण पाणी टाकू हे मिक्सरचं वाटलेलं भांड्याचं. अशी बरोबर करी आता ही आपल्याला गरम करून घ्यायची. याला फोडणी आपल्याला वरतून घालायची. तुम्हाला हवं तेवढं पातळ घट्ट तुम्ही करू शकता. हे कोफ्ते तळून घेतलेले असतात, त्यामध्ये आपलं थोडं तेल आहे, त्यामध्ये आपल्याला ही कढी ओतून घ्यायची.
थोडीशी घट्ट वाटते, थोडं पाणी टाकते. आपल्याला हे फक्त गरम करून घ्यायचं आहे, उकळू द्यायचं नाही. उकळल्यानंतर कढी फुटते. एक 2-3 मिनटं फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, थोडं थोडं असं फेस आल्यासारखं दिसायला लागलं की आपल्याला गॅस बंद करायचा. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि नंतर त्याला वरून आपण फोडणी द्यायची जिऱ्याची. हे आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये आपल्याला कोफ्ते टाकून घ्यायचे आणि मग आपल्याला वरून फोडणी द्यायची. यामध्ये मी हळद घालायची विसरले, तर मी आता फोडणीत हळद घालणार आहे. आता याला आपण फोडणी तयार करून घेऊ. फोडणीत टाकायचं आपल्याला अगोदर लसूण, थोडी मोहरी, जिरे, कढीपत्ता, थोडी हळद घालायची. फोडणी आपल्याला त्यात ओतायची. आणि ही कोफ्ते आपल्याला त्यामध्ये सोडायचे. ही आपली तुरीच्या डाळीची कोफ्ता करी खाण्यासाठी तयार. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाजी भाकरी, भाकरी पोळी दोन्हीवर कशावर खाऊ शकता. शक्यतो भातावरही छान लागते. रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.